सत्तावीस पळतोय आणि चौघात लढत चालवली. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू. शेवटच्या क्षणाला खुली बाजी मारली. सव्वीस मध्ये सुंदर गाडी पळाली. आष्टीकरांचा सावकार आणि त्या जोडीला खटावकरांचा सर्जा पळाला. त्याबद्दल प्रत्येक ड्रायव्हर खटावकरांना या ठिकाणी अभिजित मधने खटाव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. प्रत्येक आपलं बक्षीस घेऊन जायचंय आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. द्या आत्ताचा निकाल द्या सत्तावीसचा. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न धनश्री बोराटे बिदाल ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.